प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर इकडे सायली आणि कल्पना दोघेही अर्जुनच्या रूमजवळ येऊन म्हणतात की दार उघडा, परंतु अर्जुन हा दार उघडायला तयारच नसतो. त्यावेळी आता त्याला साक्षीचं सर्व बोलणं आठवतं की कशा प्रकारे महिपत जेलमधून सुटला. आता त्याला त्या गोष्टीचा खूपच त्रास होऊ लागतो. मग आता सायली म्हणते, घरात सर्वजण काळजी करत आहेत, प्लीज उघडा की दार. मग आता अर्जुन म्हणतो, मला एकट्याला शांत बसायचं आहे, मला मी दार उघडणार नाही. मग असं म्हणून तो खूप चिडलेला असतो. मग आता सायली समजवत असते आणि नंतर मी ह्यांना समजावते असं कल्पनाला म्हणते, त्यांना एकदा शांत राहायचे आहे ना, मग राहू द्या आणि मग त्यांचं डोकंही शांत राहील. मग आता कल्पना ठीक आहे असं म्हणते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आता मीटिंग असते. अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही तिथे उपस्थित असतात. तेव्हा आता वकील वकील अर् अर्जुन आणि चैतन्याला म्हणतात की तुम्ही दो तुम्हा दोघांनाही सिद्ध करावं लागेल की तुम्ही साक्षी शिकरेंसोबत केलेले आरोप हे सी खरे आहेत म्हणून. मग ॲडव्होकेट म्हणतो, तुम्ही तुम्ही पुरावेसुद्धा साक्षी शिकरेसोबत केलेले आरोप हे सिद्ध करू शकला नाहीत, मला तुमच्यावर कठोर कारवाई करावी लागेल. मग आता अर्जुन म्हणतो, तुम्ही हे सगळं ठरवूनच आला आहात अगोदर. मग आता सर्वजण घरी येतात तेव्हा चैतन्य आपलं स्टेटमेंट देत म्हणतो की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांच्या साक्षी शिकरे या प्रकरणाशी काय किंवा या आरोपाची काही संबंध नाही आहे. ते जो काही आहे तो फक्त माझ्याशी संबंध आहे. जो काही आहे तो अर्जुनला या प्रकरणातून मुक्त करतो. त्यावेळेस आता सर्वजण ते घरातील न्यूज पाहतात. जेव्हा सर्वजण टी व्हीवर न्यूज पाहतात सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. असंच आपल्या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन भागासह.